कोल्हापुरातील संयुक्त मंगळवार पेठ राजर्षी शाहू तरुण मंडळाच्या वतीनं दरवर्षी मोठ्या उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा होतो. या निमित्तानं गुरुवारी भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करत शहराच्या मुख्य मार्गावरून ही दुचाकी रॅली निघाली.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांची जयंती राज्यभरात उत्साहात साजरी होते. 9 मे रोजी होणाऱ्या शिवजयंती उत्सवानिमित्त कोल्हापुरातील संयुक्त मंगळवार पेठ राजर्षी शाहू तरुण मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं गरजूंना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, ऐतिहासिक चित्रपट, शाहिरी पोवाडा, होम मिनिस्टर कार्यक्रम, शिवजन्मकाळ आणि भव्य मिरवणूक असे विविध उपक्रम होणार आहेत. दरम्यान शिवजयंतीच्या वातावरण निर्मितीसाठी मंडळाच्या वतीनं गुरुवारी भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. मंगळवार पेठेतून दुचाकी रॅलीला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी चौक, बिंदू चौक, दिलबहार तालीम, ध्यानचंद हॉकी स्टेडियम, संभाजीनगर रेसकोर्स मार्गे ही दुचाकी रॅली पुन्हा मंडळाजवळ आली. तिथं शिवभक्तांनी जल्लोष केला. यावेळी अशोक पोवार, रमेश मोरे, प्रसाद जाधव, अनिल कोळेकर, आर्यन जाधव, यश कदम, विनायक पाटोळे, अक्षय देवकर, ओम घोटणे, श्रीधर पाटील, केशव चेंडके, प्रथमेश मोहिते यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.